सहा महिन्यापूर्वी प्रेमविवाह करून घरात आलेल्या सुनेनेच आपल्या सासूची निर्घृणपणे हत्या केल्याची घटना जालना शहरात घडली आहे. मृत सविता शिंगारे यांचे आकाश शिंगारे या मुलाचा सहा महिन्यापूर्वी बीड जिल्ह्यातील गेवराईच्या प्रतीक्षा या मुलीशी विवाह झाला होता. प्रेमविवाहानंतर आकाश आपल्या परिवारासह जालन्यातील भोकरदन नाका परिसरात असलेल्या प्रियदर्शनी सोसायटीत राहत होता. नोकरीनिमित्त ला तो लातूर या ठिकाणी असताना त्याची आई सविता आणि पत्नी प्रतीक्षा या सासू सुना सोबत राहत होत्या. मंगळवारी रात्री प्रतीक्षानं सासू सविता शिंगारे यांचा अत्यंत क्रूरपणे खून केला. हत्येनंतर तिनं त्यांचा मृतदेह एका गोणीमध्ये भरला. मात्र गोणीमधून मृतदेह बाहेर नेता येत नसल्यानं तो तसाच टाकून ती फरार झाली. सकाळी घराच्या मालकाला संशय येताच त्यांनी याची माहिती पोलिसांना दिली आणि जालना पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घर उघडून पाहताच सविता शिंगारे यांचा मृतदेह एका गोणीमध्ये भरलेल्या अवस्थेत आढळून आला. हे भयंकर दृश्य पाहून सर्वजण हादरून गेले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करत मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला. हत्येनंतर सून प्रतीक्षा शिंगारे फरार झाली असून पोलीस तिचा शोध घेत आहेत. दरम्यान सुनेनं आपल्या सासूला इतक्या निर्घृणपणे का संपवलं, या हत्येत आणखी कुणाचा सहभाग होता का, असे अनेक सवाल उपस्थित होत असून यामागचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. सहा महिन्यांपूर्वी प्रेमविवाह करून घरी आलेल्या सुनेनं इतक्या भयंकरपणे सासूला संपवल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
अ, जालना शहरामध्ये प्रियदर्शनी कॉलनी आहे, तिथे एक अ, दोन लेडीज सोबत राहत होती. एक सासू होती आणि एक त्याची सून होती. अ, ते दोघे राहत होते. मुलगा कामासाठी लातूरला राहत आहे. अ, रात्री किंवा सकाळीची घटना आहे. अ, त्यांनी सूननी सासूचा मर्डर केलेला आहे आणि मर्डर करून बॉडी एक अ, ते बोरामध्ये टाकून घेऊन जाण्याचा प्रयत्न होता, पण ते हेवी म्हणून त्यांना उचलता नाही आला आणि हे गोष्टी मकान मालकनी बघितली आणि पोलीसला इन्फॉर्म केला आणि आता पंचनामा वगैरे झालाय. बॉडी पोस्टमॉर्टमसाठी गेलेली आहे. आरोपीचे तलाशसाठी आपली टीम गेलेली आहे पोलिसांची. आरोपी पण भेटणार.
कशा पद्धतीने मारलंय नेमकं, म्हणजे काही गळा दाबलाय की कसं?
प्रायमा फेसी हेड इंजरी दिसत आहे, अ, डोकेवर मार आहे. बाकी डिटेलमध्ये तर पोस्टमॉर्टम आणि इन्क्वेस्ट नंतर कळेल की एक्झॅक्टली कॉज ऑफ डेथ काय आहे.
गोणीमध्ये काही तुकडे वगैरे करून भरण्याचा प्रकार असा काही आहे?
नाही, तुकडे वगैरे करून भरण्याचा प्रयत्न नाहीये, फक्त ते त्याच्यामध्ये टाकून घेऊन जाण्याचा प्रयत्न होतो.
अ, इथं इथं जे अ, मयत कोण आहे, त्यांचं नाव काय आणि अ, संशयित जे आहेत त्यांचं नाव काय?
मयत जे आहे त्याच- ते- तिचं नाव आहे सविता अ, शिंगारे आणि तिची सून आहे अ, प्रतीक्षा शिंगारे. ते डाऊटफुल आहे सध्या, त्याच्या मागे आपली टीम आहे.
काही सीसी फुटे वगैरे काही मिळाले का?
हा, घरी कॅमेरेज आहे, ते आपण आता हस्तगत केलेले आहे फुटेजेस, त्याच्या डिटेलमध्ये बघणं सुरू आहे.
ते किराणात राहत होते का इथे?
किरायाने राहत होते.
तर सध्या कोणाला ताब्यात घेतलेलं आहे?
कोणाला ताब्यात नाही घेतलंय, ती जी डाऊटफुल आहे तिच्या मागे टीम आहे आपली.
किती टीम आपल्या त्या सध्या पुणे केल्या?
एलसीबीची आणि लोकल पोलीस स्टेशन दोघांची टीम तिच्या मागे आहे. आपण अ, लवकर अरेस्ट करणार.
काही जाताना टू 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 व्हीलरवर जाताना काही सीसीटीव्ही फुटेज मिळाले पोलिसांना असं कळतं?
आता फक्त प्रायमा फेसी आपण घटनास्थळ पंचनामा वगैरे केलेला आहे. सगळे डिटेल आपण ल- हळूहळू बघू.